भराडीच्या होलीफेथ इंग्लिश स्कूलचं 100% निकाल. धनश्री जंजाळ इंग्रजी माध्यमातून तालुक्यात सर्वप्रथम, गुणवंत विद्यार्थी व पालकांचा सत्कार. याही वर्षी शाळेची गुणवत्ता कायम ठेवत सिल्लोड तालुक्यातील भराडी येथील होलीफेथ इंग्लिश स्कूलचा निकाल 100% लागला. धनश्री अण्णा जंजाळ हिने 96.20% गुण मिळवून इंग्रजी माध्यमातून तालुक्यात सर्वप्रथम क्रमांक मिळवला. होलीफेथ इंग्लिश स्कूलचा भराडीच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले. माध्यमिक शाळेत बोर्ड परीक्षेसाठी 75 विद्यार्थी परीक्षेसाठी प्रविष्ट झालेले होते. 32 विद्यार्थ्यांनी 90%पेक्षा जास्त गुण घेतले तर 41 विद्यार्थ्यांनी 80%पेक्षा जास्त गुण प्राप्त केले. धनश्री जंजाळ हिने 96.20% गुण मिळवून इंग्रजी माध्यमातून तालुक्यात सर्वप्रथम क्रमांक मिळवला. अनुष्का कुंटे हिने 95.80% द्वितीय क्रमांक, रिया अग्रवाल हिने 95%, विद्या ढेपले हिने 95% गुण घेऊन शालेतून तृतीय क्रमांक मिळवला. संस्थेचे अध्यक्ष संतोष सोनवणे, सचिव तथा मुख्याध्यापक समाधान सोनवणे, शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी, वाहन चालक मालक यांच्या वतीने गुणवंत विद्यार्थी तसेच पालकांचा सत्कार करण्यात आला. गावदर्शन LIVE प्रतिनिधी गणेश रके, छत्रपती संभाजीनगर.